साक्री तालुक्यातील शेंदवड येथे तरुणाचा गळफास दाबून खून करण्यात आल्याचं उघडकीस आल्यानं एकाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशोक सखाराम गायकवाड राहणार शेंदवड तालुका साक्री जिल्हा धुळे यांनी साक्री पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यात म्हटले आहे की आरोपी सुनील धुडकू चौरे राहणार शेंदवड तालुका साक्री जिल्हा धुळे हल्ली मुक्काम हिरोहोम नगर पिंपळनेर तालुका साक्री जिल्हा धुळे हा कोणत्या तरी मुलीसोबत फिरत आहे असे मयत चंदू सखाराम गायकवाड राहणार शेंदवड तालुका साक्री यांनी बहीण रेखा सुनील चौरे हिला सांगितले होते. त्यावरून त्याची बहीण व पाहुणे दोघा पती पत्नीत शाब्दिक वाद होता. खरे खोटे करण्यासाठी मयत चंदू गायकवाड याला फोन करून बोलवले होते. त्या गोष्टीवरून आरोपी सुनील धुडकू चौरे यास राग आल्यानं त्याने चंदू गायकवाड याला हाताबुक्क्यांनी मारहाण केली. हाताने गळा दाबून त्याला जीवे ठार मारले आहे. ही घटना दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास शेंदवड येथील रेश्मा भिका गायकवाड यांच्या घरासमोरील अंगणात घडली. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी आरोपी सुनील चौरे याच्या विरोधात भांदवी कलम तीनशे दोन, तीनशे तेवीस, पाचशे चार अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. तर तपास पोलीस करीत आहे. आरोपीस तात्काळ अटक करून कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
धर्मीबाई रेशमा गायकवाड शेंदवड.
मयत चाय येते.
नाही, मयतची मयतची आई पण आहे आणि ती आरोपीची सासू पण आहे.
हां, बोला.
तो वना तो पोऱ्या बोना आणि तो मना जवाई बोना त्यांनी गोगा दडपी धरा समज आणि लगेच जव तव जोपर्यंत त्यानं जीव होता तो दडपी धरणार सोडी देणार आणि पळी पडला.
धरणार
धरणार कोण होता? सुनीलच होता.
सुनील हो.
सुनील चौरे. गरमशेव.
गरमशेव.
जगन पवार.
जगन पवार ज्याला म्हणजे बाजू बाजू कर दे अशा याला.
हा.
जगन पवार नाव पूर्ण सांग.
जगन
जगन पवार, जगन नारायण पवार.
हा, त्यांनी दोन्ही धरला होता.
दोन्हीशी धरे.
सरपंच बाई नाव
रेखा
सुनील चौरे.
सरपंच दिलीप सरपंचानी बोलवलेलं.
आता जाता बी नाही आणि अशा गोष्टी होत्यात बी नाही. आणि
कोणी फोन केला होता?
रेखा सरपंच जो कोणी करणार ना माना नवरा ना शेंदवडनी सरपंच जी माना नवरानं खून करणार ना त्यांनी बायको तो बी ग्रामसेवक ग्रामसेवक असून जर दुसरा माणूसला खून करायला का असला ग्रामसेवक?
शेंदवड सरपंच आहे सांगा.
जशा माना नवराला मारा तशाच त्याला सुळपाशी सरकारने देवालाच पाहिजे. माना येवाल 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 पोऱ्यात येसाला न्याय कोण देईल? आता मग कोणी दारपली जाऊ माना नवरा अशा वय घ्या मला मला कोणातरी आधार हो का? आणि ती बी सरपंच बाई.
आम्ही फिरतला हात लावणार नाही.
सरपंच बाई पळी जायला
ती स्वतः दवाखाना मला यायला रातला.
ती स्वतःच मारीस
हा,
सरपंच बाई दरी राख दुसरा माणूसला आणि तिना नवरा जर माणूसला जर गळा दाबा होया तो कसला न्याय?
वैग्या प्रेत प्रेत वैग्या
तीनच भाऊ.
तेना तेना माना नवरा ना बाऊस बाऊसला दुसरा माणूस दरी राखणार, सरपंच बाई बी दर राखणी. आणि तो सुनील चौरे सुनील चौरे आणि माना नवराला मारा, याला सरकारने सूळ फाशी द्यायलाच पाहिजे आणि मला न्याय मिळालाच पाहिजे.
हे सुनील हे सुनील चौधरी कोण होता?
सुनील चौरे.
कोण होता हे सुनील चौरे?
ग्रामसेवक.
तुमचा गावाचा ग्रामसेवक आहे का?
नाही.
वारसा.
वारसा ग्रामसेवक.
म्हणजे
त्यांनी फोन करून बोलवला होता का?
नाही, त्या त्याची मिसेस.
त्यांनी मिसेसने बोलवला होता.
आमच्या मा- माझ्या कानावर ऐकलं होतं, तिने फोन केला, चंदूबुवा घरी ये. तर हा घरी गेला आणि घरी गेल्यावर हे हे असं गो या अशा गोष्टी झाल्या. तर मग दोघं माणसांनी मिळूनच केलं ना हे सगळं. माझं मुलांचं कोण विचार करणार आहे आता?
आता
रस्त्यावर जातील तरी त्यांना भीक सुद्धा कोणी द्यायला तयार नाही राहणार.
आता आपल्याला काय बोलायचं आहे सरकारला?
सरकारला एवढीच विनंती आहे की दोघांना सुळफाशी द्यावी आणि मला न्याय मिळावा.
आता जो सरकारना पहिला बी एक केस वयल होती अठरा मग अठरा म्हणजे केस वयल होती, त्या तो रिपोर्ट बी दिलेला नाही, येशीच करायला ती सुद्धा.
येशी म्हणजे सुनील चौरे.
पिंपानेर पिंपानेर ना पोलीस स्टेशन कधीच गरीब मा- गरीब घराण्याला कधीच न्याय मिळत नाही.
आणि- अहो, ब- पोलीस स्टेशनला पण-
ते पोलिसांनी तर त्यांना अटक केली आहे ना?
अटक केली आहे. प्रेत इथून गेल्यावर त्यांना सोडून देतील पोलीस स्टेशन.
हा, उद्या परवा सोडून देतील ते.
नाही अशा
पैसे पैसे दाबले गेले तिथं.
हो, फक्त त्यांना संरक्षणासाठी.
संरक्षणासाठी पोलीस स्टेशनला तिथं जमा झालेत ते. इथून पे- प्रेत गेले ना घरी तर ते तिथून सुटून येतील.
जो अठरा अठरा
मार मिळू नये मार मिळू नये म्हणून त्याला तिथं सुरक्षित ठेवले.
गायकवाड तो माझा भाऊ होता. मला या लोकांनी पकडलं नसतं तर माझा भाऊचा जीव गेला नसता.
कोकणीमध्ये बोल.
लोक त्या कोण तुला पकडणार त्याचं नाव
रेखा चौरे आणि जगन पवार मला पकड मला या धरतात नाही तर मला भाऊचा जीव जाता नाही. त्यांनी डायरेक्ट अशा गळा धरीसनी डायरेक्ट पाडी दिला आणि डायरेक्ट पळी घेत त्या सोडीस नाही.
प्रतिनिधी साकिब सय्यद, Maza Maharashtra News, पिंपळनेर.